अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या दुहेरी विषयावरील हे जे प्रशिक्षण पार पडले, या प्रशिक्षणामध्ये एक प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांचं नाव आहे पालिकचंद बिसने सर. यांना मी कविराज असं म्हणतो आणि त्यांनी स्वरचित कविता या ठिकाणी तयार केलेली आहे आणि ते या ठिकाणी सादर करू इच्छितात. आपणास विनंती सर, ही कविता सादर करावी.
तर सुरुवात. तर या ठिकाणी आजच्या समारोपीय दिवसाला या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरणीय टिचकुले साहेब, विस्तार अधिकारी पंचायत समिती लाखनी, त्याचप्रमाणे ज्यांनी मला चॅलेंज दिलं, आव्हान दिलं, असे आमचे तज्ज्ञ मार्गदर्शक आदरणीय बानके सर, आदरणीय झोडे सर, आमटे सर. तर सरांनी मला म्हटलं की सर, या प्रशिक्षणावर आधारित एखादं काही असं गीत बनवता येईल का ते बघा, आणि ते चॅलेंज मी स्वीकारलं. आता ते कितीपत जमलं हे ऐकूनच तुम्हाला कळेल. तर बरं, मी आता सुरुवात करतो. चला घडवू हो, चला घडवू प्रत्येक बालकाला, पुन्हा समजू अध्ययन प्रक्रियेला, प्रक्रियेच्या त्या व्यवस्थापनाला. चला चला घडवू आपल्या शाळेला, चला चला घडवू आपल्या शाळेला. 21वे शतक म्हणजे चॅलेंज भारी, भविष्यवेधी शिक्षणाने करू तयारी. 21वे शतक म्हणजे चॅलेंज भारी, भविष्यवेधी शिक्षणाने करू तयारी. चारही आयामांची राखू शिदोरी, बालकाला स्वीकारेल दुनिया सारी. बनू उपयोगी, बनू उपयोगी प्रत्येक क्षणाला, शरण जाऊ त्या तंत्रज्ञानाला. चला चला घडवू आपल्या शाळेला, हो चला चला घडवू आपल्या शाळेला. कुणी असरन्यास कुणी पिसा स्तराचा, संगे घेऊन या विकास सर्व क्षमतांचा. कौशल्य ती सहा खात्री बाळ जगाचा, तोची प्रचार करील विश्वबंधुत्वाचा. कसे शिकायचे, कसे शिकायचे हेही जाणण्याला, आता जागवूया स्वयंप्रेरणेला. चला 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 आपल्या शाळेला, चला चला घडवू आपल्या शाळेला. सहा पायऱ्या त्या आता घेऊ समजुनी, मूल स्वतः शिकते ठेवू मनी ठासुनी. देऊ नवी आव्हाने गती वाढवुनी, जिज्ञासूपणाला तंत्रज्ञान जोडुनी. पियर लर्निंगने, पियर लर्निंगने भरती आनंदाला, विषय मित्र ही राहील जोडीला, सेल्फी काढून दाखवू यशाला, चला चला घडवू आपल्या शाळेला, हो चला चला घडवू आपल्या शाळेला. दिव्यत्व लपले आहे मुला मुलींत, भयमुक्त वातावरण ठेवू शाळेत, ज्ञान कला कौशल्ये बाल फुलात, साक्षात वाबळेवाडी आपल्या गावात. वारे गुरुजींची, वारे गुरुजींची प्रेरणा मनाला, निलेश घुगे सर आमच्या सोबतीला, चला चला घडवू आपल्या शाळेला, चला चला घडवू आपल्या शाळेला, चला चला घडवू आपल्या शाळेला. चला, धन्यवाद.